पहिले ते पार्किंग वगैरे नव्हते, फक्त ढकलायला होतं आणि दुकानं होती.
तेच लावूया.
कुठे आहे मंदिर?
गाडीच्या बाजूला लावून म्हणजे काढायला बरोबर निघायला बरोबर.
अरे यार,
याला दाबून
मंदिर कुठे आहे?
हे काय पुढून आहे.
तेच म्हणते, दुकानात दर्शन करून यायचे का?
हे आता आपण आलो मंगेशी टेम्पलकडे चाललो होतो. हे आहे मंगेशी टेम्पल. हे इथे चप्पल स्टँड आहे.
घरगुती जेवण मिळतं इकडं, व्हेज थाली फिश थाली.
आम्ही आता इथे अ, मंगेशीला आलो आहे आणि दर्शन घेऊन झालं आहे आणि आता आम्ही अ, घरगुती जेवण घ्या- जेवण्यासाठी इकडे आलेलो आहे. अ, शिवप्रसाद होममेड फूड आणि इथे त्यांचा नंबर पण आहे eight zero eight zero two one three nine three seven. आणि ह्या आहेत त्यांच्या ओनर. नाव काय आपलं?
शुक्ला, शुक्ला शेणवे कुंकळेकर.
हां, ह्या त्यांच्या आहेत. ह्या ह्या- ह्या सगळ्या अरेंज करतात आणि तुम्हाला घरगुती सात्विक अ, अन्न तुम्हाला इथे मिळेल. धन्यवाद. हे इथे इथे व्हेज नॉनव्हेज दोन्हीही आहे आणि हे इकडे त्यांची सिटिंग अरेंजमेंट आहे. हे आ- आतल्या साईडला ही सिटिंग अरेंजमेंट आहे.